उद्याचा नवो आमदार हा असा असला पाहिजे की जो तुमच्या गावात येईल, तुमचे प्रश्न ऐकेल आणि असे प्रलंबित प्रश्न हे पुन्हा राहणार नाहीत. एक जमिनीचा प्रश्न, मला वाटतं आंबोली रेळे या भागातला प्रश्न, याच्यात इतके दिवस आपले मंत्री मंत्रिमंडळात आहेत, पण त्या जमीन जमिनीवरची सा महाराष्ट्र शासन लागलेलं, त्या जमिनी ज्यांच्या त्यांच्या नावाने करून देण्याची प्रक्रिया त्यांना अद्यापर्यंत जमली नाही. असे अनेक मुद्दे आहेत की जे मुद्दे मी तुम्हाला आता काल परवा मी ऐकलं की ताजमहाल हॉटेल इथं होणार आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. ही तर आमच्या दीपक केसरकरांच्याकडून स्टोरी मी पंधरा वीस वर्षापूर्वीपासून ऐकतोय. ही लय जुनी स्टोरी आहे दीपक केसरकरांची. आणि दीपक केसरकर प्रत्येक वेळा सांगतात, साहेब आता सगळं झालेलं आहे, ते होतंयच. आजही आता भूमिपूजन का अजून काम सुरू नाही ना झालं, का सुरू झालं नाही हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारा. पण पर्यटनाच्या दृष्टीने प्रगती नाही. या इथल्या काजूच्या संदर्भात, आंब्याच्या संदर्भात आधारभूत किंमत किंमत देता काजूचाच प्रश्न आहे. दोनशे रुपये आधारभूत किंमत देत असताना, अनुदान देत असताना त्याच्यासाठी मिळणारं जे पैसे शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत त्याच्यात इतक्या अनेक तांत्रिक अडचणी आहेत की काल परवा मला वाटतं मोर्चा काढण्याची पाळी शेतकऱ्यांच्यावर आली. त्यामुळे या सरकारकडून झगडून काही मिळत नाही. या सरकारने आपल्याला पाहिजे तसे पैसे महाराष्ट्रात उधळलेले आहेत. आता एवढा मोठा आपला कोकण रेल्वे आहे, हे मंत्री झाल्यापासून महाराष्ट्रात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन रेल्वे थांबली का? नवीन स्टेशन झालं का? स्टेशनची पोर्च झाली, पण स्टेशनमधल्या सुविधा वाढवण्याची बुद्धी यांना झाली नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी अधिक बोलेन, पण आज वेळ कमी आहे.